स्मार्ट शेतकरीच्या चौथ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, या भागात आपण Soil Mapping, मातीचं नकाशांकन म्हणजे काय, ते कसं केलं जातं आणि त्याचे शेतकऱ्यांना काय फायदे होतात हे आपण जाणून घेणार आहोत. मातीचं मॅपिंग म्हणजे आपल्या शेताचा किंवा गावच्या मातीचा प्रकार, सुपीकता, पोषण तत्वांची पातळी दाखवणारा नकाशा म्हणजेच जमिनीचं आरोग्यपत्रक. मोठ्या क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी जाऊन माती तपासणं शक्य नसतं, म्हणून ठराविक निवडक ठिकाणीच मातीचे नमुने घेतले जातात. हे नमुने प्रयोगशाळेत तपासून त्यांचा pH, N P K, वाळू, गाळ, चिकटपणा, सेंद्रिय पदार्थ इत्यादीची अचूक माहिती मिळते. प्रत्येक नमुना कुठून घेतला आहे हे G P S लोकेशनसह नोंदवलं जातं. इथेच आपल्याला satellite आणि ड्रोन डेटा कामाला येतो. satellite किंवा ड्रोन फोटोमध्ये प्रत्येक भागाचा रंग, प्रकाश परावर्तन आणि इन्फ्रारेडची माहिती मिळते. मातीचा प्रकार आणि पोषण तत्वानुसार हा परावर्तनाचा नमुना बदलत असतो. त्यामुळे नमुने घेतलेल्या ठिकाणी मिळालेल्या प्रयोगशाळेच्या माहितीशी उपग्रह किंवा ड्रोनच्या प्रतिमेला त्या ठिकाणी डेटा जुळवला जातो. यानंतर G I S मध्ये हा डेटा वापरून नमुने न घेतलेल्या उरलेल्या भागाचा अंदाज बांधला जातो. म्हणजे सॅम्पलिंगने अचूक माहिती मिळते आणि satellite व ड्रोन डेटाच्या माहितीने आपण संपूर्ण मोठ्या क्षेत्राचे नकाशे बनवू शकतो. आता एक्झाम्पल म्हणजे हा जो तुम्हाला नकाशा दिसतोय याच्यावरती हिरवा रंग आहे जो की दर्शवतो की तिथली माती सुपीक आहे. पिवळा रंग म्हणजे मध्यम आहे आणि लाल म्हणजे तिथे पोषण तत्व कमी आहे. अशा रंगांमध्ये मातीची स्थिती आपण नकाशावरती दाखवतो. यामुळे काय होतं, खत व्यवस्थापन अचूक होतं, खर्च वाचतो, पिकाचं उत्पादन वाढतं आणि आपल्याला योग्य पीक ठरवायला मदत होते. अशाच आधुनिक शेतीविषयक माहिती करता FarmPreciseला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअर वरून FarmPrecise app download करा.